टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां सर, मी सुमंत राऊत बोलतो आळंदीतून. काल तुम्हाला कॉल केला होता.
हां.
सुमंत राऊत बोलतो आळंदीमधून, पुणे.
हां.
काल तुम्हाला कॉल केला होता नाही का, शिवकांत देवकते तो पैसे देत नाही त्याबद्दल विषयावर. तर ते कॉल आला 1 लाख रुपये.
किती पैसे?
तर तुम्हाला नंबर पण मी दिला होता, पाठवला पण होता.
त्याने काय म्हणतोय तुमचं पेमेंट झाला?
हां हां, तो ते फक्त तारखावर तारखा सांगतोय आणि फिक्स तारीख देत बी नाही आणि तो फिक्स सांगत पण नाही मी देतो ह्या तारखेला 100% म्हणून.
तुम्ही कुठल्या बरोबर?
तो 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 का तो प्रॉपर नांदेडकडला आहे, नांदेड जिल्ह्यातला आहे, पण इथं पुण्यात.
हां. तुम्ही
मी बीडमधला आहे, मी इथं आळंदीत राहतो.
त्याचं लाईव्ह लोकेशन माहिती आहे कुठं असतं तो?
आळंदीजवळ आपलं आपल्या चरोडी पद्मावती नगरी त्या एरियामध्ये राहतो.
हां हां.
आणि पहिलं आपल्या 2-4 वर्ष आपल्यासोबत शेजारीच राहत होता पहिला तो.
हां.
आणि बाकीचं काही लोकांचं देणं पाणी झाल्यामुळं तो काय झालं की तो रूम सोडून निघून गेला तो.
बरं.
आणि मी म्हणलं आहे, मी म्हणला मी इथं भोसरीत राहीन, मुळशीत आहे कॉन्टॅक्टमध्ये तुमच्या. कॉन्टॅक्टमध्ये फोनवर राहिला पण समोरून कधी भेटलाच नाही. तुमचे देतो मी काय बुडवलो का असं करत करत त्यांना हे केलं. नंतर मग त्याचं कॉन्टॅक्ट संपर्कच तोडला. आणि तुम्हाला मी कॉल केल्यानंतर रात्री परत ते तुम्ही ट्राय केला होता ना कॉल, तर त्यानं हे केला, पण त्यानं मला रिसिव्ह कॉल केला नंतर थोड्या वेळानं की 7:30 की तुमचे पैसे देतो आहे मी, थोडं थांबा थांबा, असंच प्रत्येक वेळेस करतोय ते.
हं, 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 हं. तुम्ही कशासाठी दिलं होतं त्याला पैसे?
हा, त्याला एक घरगुती प्रॉब्लेम होता काहीतरी, त्यांच्या वडिलाची तब्येत वगैरे काही ठीक नव्हती, काही घरगुती कारणामुळे त्याला पैसे लागत होते.
मग तुम्ही 1 लाख रुपये कसं 1 लाख रुपये दिलो का थोडं थोडं कोण दिलो?
तर त्याला नाही नाही, 1 लाख रुपये दिले होते आणि त्यानं मला चेक दिले होते, पण त्याचं इथं कंपनीला कॉन्ट्रॅक्ट होतं ना, पण ते कॉन्ट्रॅक्ट जे चेक ते करंट अकाउंटचे चेक आहेत ना ते, तर ते अकाउंट पण बंद आहे त्याचे.
हं, बरं.
ते चेक पण टाकला होता त्याच्या पाठीमागं बाउन्स झाला, पण ते अकाउंट पण त्याचं बंद आहे, ते जे करंट अकाउंटचं. आणि त्याच्यावरती त्याचं म्हणजे डायरेक्ट नाव हे होत नाही ना, ते करंट अकाउंट असल्यामुळं आणि ते कॉन्ट्रॅक्ट हे असल्यामुळं त्याचं डायरेक्ट त्याच्यावर नाव येत नाही ना चेकवर.
हं, हं. बरं
हां, तर ते मी वकील साहेबाकडे पण त्यावेळेस भेटलो होतो पाठीमागं, पण ते म्हणलं त्याचं नाव इथं याच्यावरती यायला पाहिजे होतं. आणि त्याची मला आता बोललेली रेकॉर्डिंगचं माझ्याकडे आहे, ते जे बोलला आहे मला पैसे देतो वगैरे, अप्रूप आहे आपल्याकडे त्याला, जरी तो नाही करत असला तरी.
बरं बरं. नाव काय तुमचं पूर्ण?
पण रात्री कॉल ज्यावेळेस मी सुमंत देवीदास राऊत.
सुमंत
देवीदास राऊत.
देवीदास राऊत.
हां
बरं. प्रॉपर तुम्ही बीडचे का?
हां, प्रॉपर बीड जिल्ह्यातले.
काय काम करताय तुम्ही?
हां, कंपनीमध्ये जॉब करतो सर.
कंपनीमध्ये जॉब करताय का?
हो.
मग 1 लाख रुपये कुठून आणलं तुम्ही?
हा, जमा झाले ते सर, असं ठेवले होते बाबा चला नंतर आपल्याला थोडं जमा करून वगैरे कुठेतरी बघू, राहू द्या ह्याला गरज आहे.
मग तुम्हाला कळत नाही का ते अनोळखी अनोळखी होतं? किती वर्षापासून परिचय तुमचा ते माणूस?
हा, 4 वर्षापासून आपल्या शेजारीच राहत होतो सर ते.
असं तुम्ही जे जवळ करून ते पैसे देता माणूस बघा आता पैसे पदाचे पैसे द्यायचं आणि त्यांच्या मागे लागायचं.
हो ना सर, काय आता ते माणूस म्हणतो अहो आहे ते गरज आहे आपले, थोडं त्याला तर आपल्या शेजारीच राहतं, कुठं चाललं आहे अशा हिशोबाने.
तेवढं तुम्हाला कळायला पाहिजे ना.
हो ना सर, आता ते काय आपल्याला वाटलं आहे शेजारी राहतो, कुठं जाणार आहे गरज देईन बाबा, इथं कॉन्ट्रॅक्ट पण आहे इथं कंपनीत आहे, आपल्या शेजारीच राहतो आहे, कुठं जाणार आहे, अशा विचार दिले सर.
हां हां.
आणि ते रात्री कॉल त्यांना रिसीव्ह केला ना, मला तो म्हणतो देतो, पण काय होतं आहे तुम्ही जर आता मी त्या नंबरवर हे केलं ना, आता परत नंबर घ्या त्याच्यावर फक्त त्याला म्हणा बाबा तू दे फिक्स तारीख मला सांग म्हणा डायरेक्ट, किंवा मग तिथे येऊन त्यांना भेटून सांग की मी ह्या तारखेला देतो, अगर तू भेट समोर, तू भेटत का नाही म्हणा.
बर. हं, हं.
हां, तर तुम्ही बोलले तर 100% तुम्हाला फिक्स तारीख सांगेन आणि देण्यासाठी प्रयत्न करेन सर. पण ते आम्हाला फक्त ते फिक्स तारीख सांगत पण नाही, फक्त खोटं बोलून काहीतरी आपलं प्रत्येक तारखा पुढं प्रत्येक महिना लांब येतो ते.
हं, हं.
तुम्हाला जर ते बोलला ना डायरेक्ट फिक्स तेव्हा तारखेला देतो मी वगैरे, तर ते 100% काय आहे ना देईन तो. पण आम्हाला तर काही खरं सांगत नाही तो तारीख फिक्स.
हं, हं.
तुमच्यासोबत बोलणार ते व्यवस्थित, काय विषय नाही. तुम्ही तुम्हाला जी तारीख फिक्स सांगाल ना, आपण त्या तारखेनंतरच आपण डायरेक्ट हे करू. ते आपलं हे झालं तर मग काय त्याला मी पण कॉल करत बसणार नाही, तुम्हाला जर फिक्स तारीख सांगितली त्याला तर.
हं, हं.
पण ते तुम्हाला खात्री दिली पाहिजे ना, या तारखेला मी देतो वगैरे, तुम्हाला खात्री दिली तरच आपण त्याच्यावर खात्री ठेवण्यासारखे.
बर. आता पैसे देऊन किती वर्ष झाले त्याला?
हा, जवळजवळ आहे ना 2 वर्ष झाले. पहिले त्यानं थोडंफार दिले, आपण इंटरेस्ट त्यानं दिले होते थोडक्यात, पण हां त्यानं दिले होते आणि त्यानं चेक दिले होते, पण ते करंट अकाउंटचे चेक होते.
व्याजानं दिला हो का?
बरं ते अकाउंट पण चालू असतं हो, आणि ते करंट ते 4 रुपये टक्क्याने त्याला आपण हे केले होते, त्यांना परत आपल्याला वापस द्यावा म्हणून.
व्याजानं दिला का? किती रुपये टक्क्यानं? 4 रुपये टक्क्यानं पेमेंट दिला तुम्ही.
हां, सुरुवातीला दिलं त्यानं आपल्याला इंटरेस्ट पण स्टार्टिंगला, जोपर्यंत शेजारी राहत होता तोपर्यंत, आणि निघून गेल्यानंतर तो ते विषय सोडून दिला त्याने सगळ्या सगळ्या.
हां. आता काय मदत पाहिजे माझ्याकडून?
आता त्याला कॉल करायचा, मी तुम्हाला वाटलं परत नंबर देतो. मग त्याला कॉल केल्यानंतर म्हणायचं सुमंत राऊतच्या पैशाचा काय प्रॉब्लेम बाबा, का देत नाही, तर मग तो सांगितलं त्याला म्हणा तू मला मला तारीख फिक्स दे, त्याला नको देऊ, आणि तू मला तारीख फिक्स दे, त्या तारखेनं मी तुला ऐकतो आणि मग त्या ह्या तारखेला तुला दिलेच पाहिजे म्हणा.
बर बर. हां हां.
तो समोर येऊन त्याला भेटून काय ते त्याला खरं सांग आणि कुठं राहतो काय ते पण सांग व्यवस्थित. तुला जर आजचं उद्या किंवा 4 दिवस 8 दिवस लागत असतील तर, आणि फिक्स तारीख मला सांग म्हणा, पैसे तू कधी देणार आहे ते, मी तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहीन म्हणा, नाही ते पैसे दिले तर.
हां हां. बर. हां हां.
हां, तर नंबर देतो तुम्हाला मी त्याचा आत्ता लागतो ते.
त्याचं नाव काय?
हा, शिवकांत देवकते.
हा,
शिवकांत देवकते.
शिवकांत देवकते. कुठं असतो?
हां, तो आता भोसरीचा आहे का चाकणच्या कोणत्या साईडला त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे नेमकं तो खरं नाही सांगत, पण इथंच कुठं परिसरात त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे.
हां हां.
हां,
कुठं असं ते पण माहित नाही.
हां, ते कुठे ते खरं सांगत नाही आता. ते चाकणचं कंपनी कॉन्ट्रॅक्ट आहे का भोसरीमध्ये कॉन्ट्रॅक्ट आहे ते काय सांगत नाही, पण आहे इथं परिसरात आहे तो, फक्त खोटं बोलतोय ते सांगत नाही कोणाला खरं. हां.
बर.
हां.
सांगा नंबर त्याचा.
हां, 9527.
एक मिनिट हा. 9527.
28.
28.
1656.
16. नाव काय म्हणलं याचं?
शिवकांत देवकते.
शिवकांत देवकते तुमचं?
हां, सुमंत राऊत.
सुमंत राऊत, शिवकांत देवकते.
हां.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
त्याला मारून ए काय बे, काय चालू आहे?
नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर
दोन नंबरचं काम तुमचं. दोन नंबर काय चालू आहे? दोन नंबर.
पश्चात प्रयास करें.
Hello.
Person is not answering.
हां. हां, बोला सर.
कारणीभूत हा तुमचा मॅनेजर कारणीभूत. वाढू आणखी नंतर. हॅलो.
हां, हॅलो.
फोन उचलला की ना?
उचलत नाही का तो?
नाही.
ठीक आहे, संध्याकाळ टायमाला परत तो एक 5-6च्या दरम्यान तो हे करेल.
हा.
आता कुठंतरी ते कंपनीचं असेल.
हॅलो.
हां.
हा. देवकते बोलतोय का?
हां, तो 5-6.
हा. Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बरोबर.
माझ्याकडे कंप्लीट आले. काय नाव तुमचं? हो हॅलो, तुमचं नाव काय?
सुमंत राऊत.
सुमंत राऊतचे पैसे देणार, काय विषय त्यांचं?
काय झालं?
सुमंत राऊत त्यांचे पैसे देणार म्हणतात, काय विषय त्यांचं?
हो, आहेत ना साहेब, व्याजानं पैसे आहेत, व्याज घेतोय आम्ही. आमच्याकडे आले की थोडं व्याज थांबलंय 5-6 महिन्याचं.
बर. बोला बोला बोला, ऐकतोय बोला.
हा, तर व्याजानं आहेत पैसे, व्याज थोडं पेमेंट आलं की
सगळे देऊन टाका ना सगळे पैसे.
हो, व्याज
हो बरोबर आहे. मी काय म्हणतोय, सगळे पैसे देऊन टाका म्हणतोय.
हो, पण आले तर सगळे देऊ, नाही तर व्याज देऊ.
तुम्ही त्यांना फिरवा फिरवी करताय म्हणते.
हा.
फिरवा फिरवी चालू आहे म्हणून सांगाले त्यांना.
काय झालं?
फिरवा फिरवी करते म्हणे तुम्ही.
नाही नाही, थोडं पैसे नाही मग त्यांना सांगतोय बाबा 4-8 दिवस मागं पुढं होते म्हणून.
थोडं 5 महिने झालं थांबलाय व्याज, आपण काही फुकट घेतलं नाही साहेब, त्यांचे पैसे व्याज नाही.
बर बर बर.
आणि त्यांना व्याज पण दिलाय महिन्याचं महिन्यानं. माझ्याकडे एंट्र्या पण आहेत, 5-6 महिने झालं नाही येत आता, 7-8 महिने झालं नाही. देतो मी, थोडं अडचणीत आहे आणि देऊन टाकतो म्हणलं त्यांना.
बर.
त्यांनी आता दररोज एकाकडे जाऊन फोन करतात. आता मला बी थोडंसं आता काय आहे, मी पण थोडं अडचणीत असल्यामुळे थोडं कधी कधी आता डोक्याला हेडेक येत असतं.
बर.
हां, देतो त्यांना एक 8-15 दिवस लागेल, पेमेंट आलं की पूर्ण तरी देईल किंवा हे तरी देईल.
कधी देता?
हां,
कधी देता?
एक 8-15 दिवसात हे करू. कुठून बोलताय साहेब तुम्ही?
बर. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हो, कुठून बोलता काय ते विचार.
मी तुळजापूर बोलतोय, तुळजापूर.
हा,
तुळजापूर.
बोलताय का?
बर.
येतो साहेब, माझा थोडा बिझनेस दबगाईला आलेला आहे.
बर बर. माणूस कसं असतं का, ज्या काळी आपल्याला मदत केली असतं ना त्या देऊन टाकायचं.
हो हो, 100% 100%, त्याच्यात काहीच वाद नाही. आणि मी त्यात ते काय बोलतो, दररोजच त्यांचे फोन घेतो मी, कधी रात्री 12 वाजता घेतो, आता कोणाकडे गेले तरी घेतो.
नाही नाही, तुम्ही रोज सांगताय म्हणे, रोज देतोय, रोज देतोय, रोज देतोय, देतोय.
हा,
रोज सांगताय म्हणे तुम्ही, रोज देताय म्हणून त्याला,
काय देताय म्हणून?
रोज पैसे देता म्हणून त्यांना रोज सांगताय म्हणे.
नाही नाही, दररोज काही सांगत नाही त्यांना की त्यांना खरंच होतं माझ्याकडे 2 महिने पैसे येणार नाहीत म्हणून. काल पण त्यांना म्हणलो मी, अजून 4 दिवस लागेल, माझ्याकडे काही अपडेट आलं नाही पैशाचं.
हं.
कालच बोललो मी त्यांना, काल मी देतो म्हटलं होतं त्यांना 2-3 दिवसापूर्वी, पण माझं पेमेंट आलेलं नाही कंपनीकडून.
हं. हं.
हा, त्याच्यामुळे थोडंसं थांबवलंय, आलं की देऊन टाकतो. तसं काही अडचणीचा विषय नाही, ते काही घरचे संबंध आहेत आपल्या, तर त्यांनी घाबरले त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होतोय.
देऊन टाका लवकर लवकर देऊन टाका.
फोन करतो. ओके,
मी तुळजापूरमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही पण सांगा, पुण्यामध्येच राहतोय मी पण.
पुण्यामध्ये असता का? ठीक आहे ठीक आहे, आलं तर.
हो, पूर्ण भारतभर काम आहे माझं, ऐकून घ्या माझं.
हा,
त्यांचं व्याज वगैरे नाही, सगळं एकदम देऊन टाका त्यांचं.
अरे माझ्याकडं आले तर व्याज सगळेच देतो, नाही आले तर व्याज तरी देतो. ठीक आहे,
ठीक आहे, पटकन देऊन टाका.
हो चालेल. हो.
हॅलो.
हां सर.
बोललोय, तुम्ही व्याजानं पैसे दिलेले आहे, थोडं दम खाऊन घ्या त्यांच्याकडून पैसे.
हो, चालतं ना सर,
व्याजानं पैसे घेता म्हणल्यावर बरोबर दम खाऊन पैसे घ्यावे लागेल.
चालतं ना. हो हो, थोडा वेळ बरोबर आलेला त्यांना 2 वर्षे, म्हणूनच थोडं बोलायची वेळ आली सर तुम्हाला.
हां
तुम्ही मदत केल्याबद्दल thank you.
हां.
2 वर्ष भरपूर आलेले त्यांना, म्हणून तो बोलायची वेळ आली तुमच्यापर्यंत यायची, नाही तर काही हे केलं नव्हतं त्याला, मी गोडीतच घेतला आतापर्यंत.
पण त्यानं वेळ घालवला बघा, तर इथपर्यंत यायची वेळ आली. नाही तर त्यानं जर पाठीमागे दिला असतं तर काहीच एवढं हे करायला आवश्यकता नव्हती. ठीक आहे, मदत केल्याबद्दल thank you sir.
ठीक आहे, ठीक आहे. मला फोन करा, फोन करा पैसे निघाले.
हो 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 sir, thank you. Okay.
पैसे काढा आणि मला फोन करा.
हो सर.
आणि व्याजानं पैसे दिला ना, असं थोडंसं बघा, सांभाळून घ्यायचं लोकांना.
चालेल.
तुम्ही पण व्याजानं दिलंय, तुमच्याकडे पण कुठं काय उलटं सुलटं होत नाही, गोडीत गोडीत काय ते विषय मिटून घ्या.
हो हो हां. हो ना सर, नाही ते तुम्ही मदत काय की
नंतर ना सांगेल तुम्ही, नंतर लोक फिरतात, तू व्याजानं पैसे दिला बाबा, तू माझ्याकडून व्याज खाल्ला, हे खाल्ला, तुझ्यावर जाऊन कंप्लीट करतो मी, असं म्हणतात एक एक लोक.
हो ना, हो ना. हां हां हां, असं ना, असं ना. पण त्यांना गरजेला आपण बी दिलेले असते.
एक एक.
आपण पण आता कधी घेतो ना गरजे लोकांकडून, पण आपण देतो टायमावर, पण ते सगळे हे नसतात ना.
ठीक आहे, ठीक आहे. गोडीत काय.
हां, हो ना.